11 वर्षांच्या मुलीने दिला बाळाला जन्म, नराधमावर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. अहिल्यानगर जिल्ह्याला हादरवून टाकणारी एक धक्कादायक घटना अकोले तालुक्यात उघडकीस आली आहे. पोटदुखीच्या त्रासामुळे रुग्णालयात दाखल करण्यात आलेल्या अवघ्या 11 वर्षांच्या अल्पवयीन मुलीने एका बाळाला जन्म दिला आहे. या घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून अकोले पोलिसांनी नराधम आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार पीडित मुलगी अवघ्या 11 वर्षांची आहे. तिला अचानक पोटदुखीचा त्रास होऊ लागल्याने तिच्या पालकांनी तिला उपचारासाठी संगमनेर येथील एका खासगी रुग्णालयात नेले. डॉक्टरांनी तपासणी केली असता मुलगी गर्भवती असल्याचे आणि तिला प्रसूती कळा येत असल्याचे निदर्शनास आले. हे ऐकून पालकांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यानंतर या मुलीची नैसर्गिक प्रसूती झाली असून तिने एका बाळाला जन्म दिला आहे. या प्रकरणातील आरोपी हा पीडित मुलीचा जवळचा नातेवाईक मावस भाऊ असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. पीडित मुलगी घरी एकटी असताना आरोपीने तिच्यावर वेळोवेळी अत्याचार केला. मात्र भीतीने मुलीने ही बाब कोणालाही सांगितली नाही. अखेर प्रसूतीनंतर हा प्रकार उघडकीस आला. आरोपीवर गुन्हा दाखल. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने हालचाली केल्या. डॉक्टरांनी दिलेल्या माहितीवरून अकोले पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात भारतीय न्याय संहिता आणि बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी आरोपीला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. सध्या पीडित मुलगी आणि बाळ दोघांची प्रकृती स्थिर असल्याचे सांगण्यात येत आहे.